नमस्कार. गोष्टींच्या वाड्यावर तुमचं अगदी मनापासून स्वागत. मुलांनो, आजची गोष्ट एका प्रगती पुस्तकाबद्दलची आहे. प्रगती पुस्तक काय असतं? Report card म्हणजे काय? बेसिकली तुम्ही शाळेत जाता तेव्हा तुमचं रिपोर्ट कार्ड येतं ना घरी, at the end of the year, वर्षाच्या शेवटी तुमच्या परीक्षा सगळ्या झालेल्या असतात, तुम्ही पुढच्या ग्रेडमध्ये किंवा पुढच्या वर्गात जाणार असतात, तेव्हा जे घरी छानपैकी एक कागद येतो किंवा जे रिपोर्ट कार्ड येतं त्याला म्हणलं जातं प्रगती पुस्तक. बर, आजच्या गोष्टीचं नाव आहे धक्कादायक प्रगती पुस्तक, म्हणजे शॉकिंग रिपोर्ट कार्ड. टेन्शन घेऊ नका, आवडेल तुम्हाला ही गोष्ट. ही गोष्ट लिहिली आहे जेन डी डिसुजा यांनी, चित्र काढली आहे सोनल गुप्ता वासवानी यांनी, मराठी अनुवाद केला आहे मीरा जोशी यांनी. समजा प्रगती पुस्तकांमध्ये अभ्यास आणि परीक्षेचे गुण नाही लिहिले तर काय होईल? मग तुम्हाला कशा कशाचे आणि किती गुण मिळतील बरं? ही गोष्ट प्रकाशित केली आहे प्रथम बुक्स आणि स्टोरी वीवर कम्युनिटी यांनी. चला मग ऐकूया गोष्ट. पट्टूच्या बाबांनी पट्टूचं प्रगती पुस्तक स्वतः जातीनं अनुराधा मॅडमकडून घेतलं. ते घेताना बाबा अगदी तोंड भरून हसत होते, जणू काही प्रगती पुस्तक म्हणजे एखादा मिठाईचा पुडाच असावा. So Pattu, he is a small kid, आणि त्याचे बाबा, his father went and took his report card from his teacher whose name was Anuradha. While taking the report card, his father was very happy. He was expecting that Pattu is very good at his studies and he is very happily taking the report card from his teacher. गेल्या वेळी पट्टूनं आपल्या प्रगती पुस्तकाचं विमान बनवलं होतं. त्याला विचारलं तर तो म्हणाला, प्रगती पुस्तक उंच उडवून त्याने घरी पाठवून दिलं होतं. ते घरी कधी पोचलंच नाही ती गोष्ट वेगळी. ते का बरं पोचलं नसेल?
काय वाटतं तुम्हाला? So what did Pattu do? Last time when he got the report card from his teacher, he just made a aeroplane out of it, a paper aeroplane, and he flew it in the air and he said that he has sent it home. Does the aeroplane know his home address? Who knows? And what happened next? It never reached home. Mm. त्या प्र प्रगती पुस्तकाचं किती उबदार घरटं झालं हे झाडावरची चिमणी कदाचित तुम्हाला सांगू शकेल, किंवा रस्त्यावर चणे फुटाणे विकणारा त्याच्या पुडीचा कोन काय मस्त झाला याबद्दल सांगेल. Now, when it flew, it must have, it might have reached on a tree where a sparrow must be making a nice, beautiful, cozy home for her little ones. And she must have used it. Or it might have reached on a road where the peanut seller must have used it to give nice peanuts filled in the cone of made of that paper. That is what they are saying. म्हणून यावेळी बाबा प्र प्रगती पुस्तक आणायला स्वतःच पट्टूबरोबर गेले. बाबांनी पट्टूचं प्रगती पुस्तक पाहिलं मात्र त्यांच्या चेहऱ्याचं हसू एकदम मावळलंच. It just vanished. त्याचं प्रगती पुस्तक, त्याचं रिपोर्ट कार्ड बघून his father was not really happy. काय बरं असेल त्याच्यामध्ये असं? Let's see. वाचनासाठी दहापैकी तीन गुण. बाबांच्या भुवया अगदी आक्रसून गेल्या. पाठांतरात दहापैकी चार गुण. बाबांनी नाही नाही म्हणत आपलं डोकं एखाद्या वादळात हलणाऱ्या झाडासारखं जोरात हलवलं. शुद्ध लेखनासाठी दहापैकी दोन. बाबांनी तोंडानं कसाबसा आवाज काढला. हुश! तो आला अगदी रेल्वेच्या इंजिनासारखा. So, what did Pattu's report card said? He got only three marks out of ten for reading, four marks out of ten for listening, or maybe learning. Learning what? So you have to remember, you have to recite. So recitation basically.
Then two marks out of ten for writing or spelling. That's very less. ते दोघं घरी निघाले तेव्हा पट्टूच्या बाबांच्या मनात विचार आला, या प्रगती पुस्तकाचं साधं विमान नव्हे तर एखादं रॉकेट करून आकाशात अगदी दूर भिरकावून दिलं पाहिजे. पट्टूची आई काय म्हणेल आता? तिचा तर यावर विश्वासच बसणार नाहीये. तिचा जेव्हा ती शाळेत जायची तेव्हा वर्गात नेहमी पहिला नंबर यायचा. तेवढ्यात पट्टूची मैत्रीण शांभवी धावत आली. तिनं पट्टूला एक चॉकलेट दिलं. काल मी पेन्सिल आणायची विसरले होते, तेव्हा तू मला तुझी पेन्सिल दिलीस ना, म्हणून तुला हे चॉकलेट, शांभवी म्हणाली. बाबांच्या लगेच लक्षात आलं, तरीच पट्टू घरी येतो तेव्हा त्याच्याकडे एकही पेन्सिल नसते. So, after getting his report card, they started going home. His father was not really very happy about the report card, but while returning home, they met Pattu's friend Shambhavi, and she was very happy that Pattu shares his stuff with her, and for that, she gave him a reward. What was the reward? A chocolate. आणखी थोडं पुढे गेल्यावर कुत्र्याचं एक मोठं टोळकं पट्टू आणि बाबांच्या बरोबर धावू लागलं. सारी कुत्री आपल्या शेपट्या हलवत होती. पट्टूनं खाली झुकून त्यांच्या डोक्यावर प्रेमानं थोपटलं. तो चाचरत म्हणाला, बाबा, मी ना काळू, चिंटू आणि बिंटूला माझ्या डब्यातल्या पुऱ्या देतो खायला. बाबा स्वतःशीच म्हणाले, छान. आणि पट्टू जास्त पुऱ्या मागतो म्हणून त्याच्या आईला किती आनंद होतो. त्या पुऱ्या कुठे गायब होतात हे तिला कळाले तर? So his father is thinking about when Pattu, Pattu told him about the tiffin sharing with dogs, actually a group of dogs, he was thinking that his mom gets so happy when he asks for more more puris in his tiffin. But she doesn't know where these puris go. And if she gets to know that, how will she feel? I don't know, but she might not feel that good.
पट्टू आणि बाबा घरी जवळ जवळजवळ पोचलेच होते. तितक्यात शेजारच्या दासकाकांनी हाक मारली, हॅलो पट्टू, अरे आज मला औषधं नको आहेत बरं का, ते म्हणाले. बाबा बुचकळ्यात पडले. औषधं तर औषधं तर आम्हालाही नको आहेत, मग काका असं का म्हणतायत? दास काकांनी मग उलगडा केला. मी तुमच्या मुलाला म्हणजे पट्टूला कोपऱ्यावरच्या दुकानातनं माझी औषधं आणायला सांगतो. तो अगदी मोजून व्यवस्थितपणे सुट्टे पैसे परत आणतो बरं का. तुम्हाला त्याचा अगदी अभिमान वाटत असेल ना? So, Das Kaka is an aged person. I think he must be alone. There's nobody to help him to get his medicines or get grocery for him. So Pattu usually helps him with that. And he always brings the change properly back to him. That is what Das Kaka is explaining Pattu's dad. घरी पोचताच आई बाहेर आली. काय म्हणतंय पट्टूचं प्रगती पुस्तक? तिने विचारलं. बाबांनी डोळे मिटले आणि ते म्हणाले, फारच धक्कादायक आहे ते. पट्टूचा चेहरा अगदी एवढासा झाला होता. So, when they reached home, his mom was very excited, curious to know what is his report card saying about him. And Pattu was very tensed. What will Baba tell now? What will his father tell his mom? आपल्या वस्तू दुसऱ्यांना देण्यासाठी दहापैकी नऊ गुण, बाबा म्हणाले. कनवाळूपणासाठी दहापैकी दहा गुण. मोठ्यांचा आदर करण्यासाठी दहापैकी अकरा गुण. So, while coming back home, his father learned something more about Pattu and he started making his own report card in his mind for Pattu. What does it said? So, for sharing, Pattu gets nine out of ten. For being kind, Pattu gets ten on ten. And for respecting elders and everyone around him, how much he gets? eleven on ten. That's an awesome score, isn't it? पट्टू आणि आई दोघांचे चेहरे आनंदाने उजळून निघाले. पट्टूचं रसरशीत संत्र्यासारखं तर आईचा चेहरा कलिंगडासारखा फुलून आला. His mom was so proud and so happy to hear that.
Isn't your mom very happy when somebody feels proud about you or they say kind words or good words about you? Similarly, Pattu's mom was very, very happy about his father saying all this about Pattu. आई पट्टूला घेऊन खाली बसली. आई, हे बघ माझं खरं प्र प्रगती पुस्तक, पट्टू म्हणाला. आई हसून म्हणाली, प्रामाणिकपणासाठी दहापैकी बारा गुण. असं प्रगती पुस्तक कुणाच्याच वाट्याला येणार नाही. So Pattu was also honest. He showed his actual report card to his mom, the one which his teacher, Anuradha teacher, gave him. And she was very glad that he did not forget about it to show to his mom. And what did, what did she say? She said, "Nobody gets such a wonderful report card the way his father gave Pattu." So, kids, along with learning, along with gathering knowledge in life, being a good human being makes a big difference. That is also very, very important. So, of course, you should score well in the school, but you should also score well for being a good human being. And to be a good human being means all the report card marks that Pattu got from his father, you should be close to that, right? Did you like the story? Do like and share my story. Thank you. Till then, bye bye. भेटूया पुढच्या गोष्टीबरोबर. तोपर्यंत टाटा.